राहाता येथे कुदळे कृषी मॉलच्या उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि मंत्री अब्दुल सत्तार यांच्यात चांगलीच जुगलबंदी बघायला मिळाली. अहिल्यानगरमध्ये घोडा कोणताही असो, पण लगाम विखे पाटलांच्याच हातात असतो. शहराची नावे इतकी बदलू लागली की मला लक्षात राहत नाही मी औरंगाबादचा आहे की संभाजीनगरचा. आणि नावे बदलण्याचे काम विखे पाटलांच्या छातीवर आहे. विखे पाटलांच्या शर्टवरील कमळ चिन्हाकडे इशारा करत अशी टोलेबाजी सत्तार यांनी केली.
विखे पाटील साहेब तर मला दररोज भेटतात, कुठेही भेटतात. आमचा गेल्या 32 वर्षापासून दोघांची फेविकॉलचा जोड आहे. या नगर अहिल्यानगरचा घोडा कोणताही असो, पण लगाम विखे पाटलाच्या हातामध्ये असते आणि आपल्या नेत्याच्या हातामध्ये लगाम असते तर त्या जिल्ह्यामध्ये जाणं, संपर्क करणं, संबंध बनवणं हे कधीही वाया जात नाही. सातत्याने आपण ज्यांच्याशी संपर्क करतो, संबंध बनवतो, मी असल, कल्याण खाडे आजचे जे विद्यमान खासदार आहेत, संदीपानजी भुमरे साहेब वेगळ्या पक्षात होते, आम्ही अनेक लोक त्या राजकारणामध्ये आमच्या औरंगाबाद जिल्ह्याचा त्यावेळचा राजकारण आणि राजकारणामध्ये पहिल्यांदा पालकमंत्री म्हणून पालक कसा असतो ते पाहण्याचा आम्हाला, जसा तुमचा आज नगर जिल्ह्यामध्ये साहेबाच्या माध्यमातून तुम्हाला जे मार्गदर्शन मिळतो, त्यावेळेस आम्हाला अशोकरावजी चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना, विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री असताना अनेक वर्षाचा आमचा, मी 5 टर्म पासून आमदार आहे, 4 वेळेस मीही मंत्रिमंडळामध्ये राहिलो. कधी कधी असं असतं का विखे पाटील मंत्री असतात, मी मंत्री नसतो, कधी कधी आम्ही दोघंही मंत्री असतो. गेल्या 2.5 वर्षामध्ये मी मंत्री होतो आणि साहेब आमदार होते, परंतु माझ्या ऑफिसमधला सर्व आमचा स्टाफ मी येण्याच्या अगोदरच साहेबाचा निरोप आला का आमचा पूर्ण ऑफिस त्यांच्या सेवेमध्ये हजर राहायचं. हे जे संबंध आहे ते पदाचे नाही आहे. जी काही मैत्री असते, जे काही मार्गदर्शक असतात, जे काही नेते असतात, ते अनेकांना ज्या पद्धतीने आपण पाहतोय का कुदळे पाटलांना त्यांनी मदत केली, खारीचा वाटा आमचा पण आहे याच्यामध्ये, त्या चित्रफीतमध्ये कुठं दिसलाच नाही. मी म्हणलं वाया गेलं आपलं येणं, पुढं असू शकते, कारण की विखे पाटील साहेबाला माहित आहे का गाडी कधी बंद होते, कुठं बंद होते, कशी होते. नाही तशी गाडी नाही बोलू लागलो मी, पण हे मशिनरी नाही. मी मला माझ्या मोबाईलवर पाठवून द्या, मी घरी जाऊन हे तरी सांगाल का हे पाय मी ऐकून आलो, मग आपला किती तारीफ झाली. शेवटी तुम्हाला बी हसवावं लागेल, नाही तो मैंने उधार बेचा.
तसं नाही राहायला पाहिजे. तुम्ही नगर जिल्ह्यामधल्या अहिल्यानगर जिल्ह्या, आता नावं इतके बदलू लागले शहराचे की मला तो आठवण बी राहत नाही की मी औरंगाबादचा आहे का संभाजीनगरचा आहे. आणि नाव बदलण्याचं काम यांच्या छातीवर आहे. अनेक वर्ष आम्ही संकटाचे पाहिले, चांगले पाहिले. सातत्याने 26 वर्षापासून आमदार आहे, तर आमदार या नात्याने ज्या ज्या वेळेस साहेब मंत्री असले त्या त्या वेळेस साहेबांनी आम्हाला मदत केली आणि ती मदत जी आम्ही शिकलो म्हणून कुदळे पाटील आम्ही तुम्हाला खारीचा वाटा मदत केली, कारण की
तर सत्तारभाई म्हणजे मुलूक मैदानी तोफ आहे. एकदा सुटली की मागे येत नाही. सत्तारभाईला राग आला तर मी शिव्यासुद्धा खाल्लेल्या आहेत. शिव्या खाणं म्हणजे सत्तारभाईंचं मन मोकळं करणं. पण हा माणूस दिलदार मित्र असून 25 वर्षांपासून माझ्या सगळ्या अडचणीत बरोबर राहिलाय, अशी फटकेबाजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली.
आनंद आहे की आज कुदळे मामांच्या करता या मॉलसाठी आज आमचे मित्र सत्तारभाई उपस्थित आहेत. सत्तारभाई म्हणजे मुलूक मैदानी तोफ आहे. एकदा तोफ सुटली का काय मागे येते परत, हा? थांबत नाही ती. पण ती काही मोकळ्या मनाचा माणूस आहे बिचारा, काय विचार करत नाही कशाचा. एकदा गोळी छूट गई छूट गई, परत काय गोळी मागे येतच नाही ना. ते मला चिंता नाही, छूट गई गई गोळी तो जहाँ लगी उसको लगे उसको लगेगी. आणि एक दिलदार माणूस, स्वतःच्या सिल्लोड मतदारसंघात अतिशय परिवर्तन केलंय. आता नवीन मेडिकल कॉलेज काढतात, नवीन काही संस्था काढतात, चांगलं काम सुरू केलं. सत्तार माझी फार जुनी माहिती, आम्ही सगळ्या सुखात दुःखात एक होतो. मी बऱ्याच वेळा सत्तारभाईच्या मी म्हणजे त्या राग आला तर मी शिव्या सुद्धा खाल्लेला आहे त्या, पण ते ऐकून घेतो मी. म्हणजे जरा तर मन मोकळं झालं, म्हणजे ते शिव्या खाणं म्हणजे सत्तारभाईचं मन मोकळं करणं. एक अशी दिलदारी आहे त्या माणसामध्ये. एक चांगला मित्र गेला 25 वर्ष सगळ्या अडचणीमध्ये सगळ्या प्रवासात बरोबर राहिलो. आज ते उपस्थित झाले, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा भगीरथ मामा आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. या
मंचासी मंत्री महोदय आणि मान्यवर मंडळी या सत्काराचा सन्मान देऊया.
MY NEWS bureau, Rahata.
एकाच दालनात सर्व सेवा सुविधा आपल्याला मिळणार आहे कुदळे पाटील ॲग्रो मॉलमध्ये.